Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. लोकेश दिवे मित्रपरिवारतर्फे लोकेश दिवे यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा शाळेत येण्याचा उत्साह वाढावा म्हणून जिल्हा परिषद शाळा चिखली येथे विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना कंपास बॉक्स, पेन, अंकलिपी इत्यादी वस्तूचे वाटप करण्यात आले. वाटप करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मन भारावून जावे असे चित्र विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. वयाने लहान असला तरी गावाप्रती जी तळमळ आहे ती या सर्व गोष्टीमधून दिसून येते असे नागरिकांमध्ये चर्चा दिसून येते. यापुढेही असेच लोकहिताचे सामाजिक कार्यक्रम होत राहणार असे लोकेश दिवे मित्रपरिवार यांच्यातर्फे सांगण्यात आले. यावेळी लोकेश दिवे मित्रपरिवारातील दुर्वेश उमाटे, क्षितिज घायवटे, साहिल वनकर, आकाश वनकर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.